हाय सगळ्यांना नमस्कार. तर बघा सकाळपासून काय व्हिडिओ काय बनवला नव्हता. आता 2:30 वाजल्यात, म्हटलं आता तरी बनवा, जरा थोडंसं बरं वाटायला लागलं आहे. आणि ह्यांच्या चॅनलला तुम्ही तो बघितला असं व्हिडिओ ह्यांनी काय टाकला आहे, मला ऐका येत होतं, कारण त्या टायमाला मी उठले पण नव्हते. ह्यांनी बघा 11 11:30 वाजता व्हिडिओ बनवायला घेतला होता. मी झोपलेलेच होते, रात्री झोपलेले ते उठले नव्हते, कारण माझं दुखत होतं बघा कमराने आणि पोटाने आणि उलट्याने ते होत होते. त्याने मला दमच निघत होता, रातभर उलटी उलटी पालती होत होती, सगळं अख्खं घर पोरांना इकडं तिकडं लोळायला. तर मग स्वयंपाक हे काहीच केला नव्हता. ह्यांचा व्हिडिओ बनवत होते ह्यांनी, तर मग थोडं थोडं ऐका येत होतं, तिथं तुम्ही सगळं बघितलं असं. आणि मग 11 वाजता उठले, पारस हे काढलं आणि आंघोळ पण नव्हती केली, तसंच लेकरांना खायला केलं बघा पोहे आणि चहा दूध. उपास राहू वाटत नव्हतं, बळच केलं. ह्यांना पण दिलं बघा. रात्रीचं शिळं तसंच पडलंय. ह्यांनी काय जेवण नाही केलं, कुठे गेलं काय माहिती. मग अशी एक तास झालं, म्हणलं गावाकडं चाललं कुठं काय माहिती, गावाकडं म्हणलं का कुठं काय माहिती चाललं म्हणलं, कारण मला चक्कर आणि तिने येत होते, फिरलेलं होत होतं, त्याच्यामुळे मलाच कळलं नाही नेमकं कुठं चाललं ते काय म्हणलं ते. मग पण मला तर आलं ऐकायला गावाकडं, मग माहीत नाही कुठं गेलं. तर बघा लेकरांना पोहे दिलं करून, ह्यांनी बिना जेवताच गेलं, स्वयंपाक काहीच केलं नाही. आता बरं वाटायला लागलं. आता म्हणलं थोडंसं लेकरांना खायला करावं, 2-4 चपात्या भाजी काहीतरी. तर उभं राहायला गेलं की सगळं फिरल्याने होतंय, नुसतं डोकं हे दुखतं. काय झालं ओम, काय होतंय?
माझी बंदूक.
आणि लेकरांनी सगळ्यांनी आपापल्या हाताने आंघोळ्या केल्या बघा, ती पण गारच पाण्याने.
माझ्या असला आपली जटवते मी पापा महीवाली बंदूक पापड घेते.
ओम पण हातानेच आंघोळ करतोय बघा, 2-3 दिवस झाला. आणि आता रोज त्या हातानेच आंघोळ करतो. मी घालायचं त्याला बंद केलंय, कारण दमच निघत नाही. तर रातूने पण हाताने आंघोळ केली. मग इकडं सगळा पसारा पडलाय, सगळा किचनवर पोहे केलेला, भांडे मी रात्रीच घासली होती बघा. आणि मी मागाशी ताईंना फोन केला होता, ताईंनी तर काय फोनच उचलला नाही. तर बघा ह्यांना नाही विचारता मी काय केलंय मी तुम्हाला नाही सांगू शकत, कारण ह्यांनी व्हिडिओ बघितला तर ह्यांना कळत. व्हिडिओ ह्यांनी माझं बघत नाही, पण कमेंटला माझ्या व्हिडिओ खालच्या ह्यांनी वाचतात आणि लाईक पण करतात, त्याच्यामुळं नाही सांगणार. पण मला जे पाहिजे ते मी केलं आहे ह्यांना नाही विचारता, कारण ते असं पण तसं पण करायचंच होतं, पण भरपूर दिवस होत होतं त्यात तोपर्यंत बघा. त्याच्यामुळं मी माझ्याच मनाने केलं, त्याच्यामुळे मला त्रास व्हायला लागला आहे आता.
रात्रीपासून 2 दिवस झालं बघा. आणि त्याच्यामुळं स्वयंपाक नाही, काय नाही, भांडे नाही, काय सुद्धा नाही. धुणं भांडे सगळं तसंच पडलंय. जेवलेले भांडे नाश्ता केलेले तसेच आहे. तर म्हणून थोडा व्हिडिओ घ्यावा, घेणार नव्हते आज, व्हिडिओ टाकणार नव्हते, पण परत ह्यांनी म्हणलं असतं व्हिडिओ का टाकला नाही थोडा का व्हायना करून, म्हणून म्हणलं 4-5 मिनटाचा का व्हायना टाकावा. आणि एक दिवस चॅनलला गॅप पडला तरी व्हिडिओ चालायचं बंद होत्या, एक तर व्हिडिओ चलत नाहीत बघा. आणि ह्यांनी म्हणत होते तुझी बहीण येणार आहे न्यायला, पण तिला सांगणार येऊ नको म्हणून, उगं माझ्यामुळं तिला त्रास नको. जे ती करणार आहे ते ह्यांनी तर करते ना, काय तिचं पुढं पुढं करून काय फायदा नाही, त्याच्यामुळं सांगणार येऊ नको म्हणून. आणि मी पण नाही कुठं जाणार, जे हाल करायचं ते मीतच माझा हाल करून घेणार लेकरांपेक्षा. आणि घरात किती दुखलं तरी करायचं तेवढं करावंच लागतं. लेकरांकडं बघून बघा, त्यांना उपाशी ठेवून पण चलत नाही. आणि एवढा काय झालं, काय होतंय, का भांडणं करताय? आणि दुर्गा बघा उघडीच आहे, फक्त पॅन्ट घातली, ते एक शर्टच घालून देत नाही अंगात. तर म्हणलं राहू द्यावा तशीच, फक्त पॅन्ट घातली तिला, कारण उकडतंय बघा घरात. तर बघा कसं होतंय, स्वयंपाक पण नाही काय नाही. पारा 11 वाजता उठले. घरात पारूचं कसं तरी माझी राग बघा, मला निम्मं काम करावं लागते. हातरून उचलली रग मोठे मोठे होते, त्याच्या घड्या घातल्या, नको म्हणलं तरी. काय होतंय व?
मम्मा, मी दुर्गेचं नाव ठेवलंय माकड.
आणि परत मग सगळा कपड्याचा राडा आहे तिनेच उचलला बघा.
माझा की मी दुर्गेचं नाव ठेवलंय माकड.
गार पाण्याने आंघोळ्या केल्या. मला ना बादली पण उचला येत नव्हती आणि चलायला पण अवसान नव्हतं.
ए मम्मी, सकाळी कसं आवरलं ग?
छान आवरलं. आता रग कशाला घेते राडा करायला?
नाही, एकच
हा?
मी उचलते की पुन्हा.
तुलाच उचलावं लागतं ना बाळा परत, कशाला?
मग तुला नाही ना उचलायचं.
मला म्हणली मम्मी राहते, तुझं पोट आणि ते दुखतंय, आम्ही गार पाण्याने आंघोळ्या करतो. आणि तसं पण 11, 10:30 वाजून गेलत्या. पाणी पण नळाला थोडं गरम येत होतं टाकीतलं, त्याच्यामुळे लेकरांनी केल्या गार पाण्याने आंघोळ्या. मी पण गार पाण्यानेच केल्या आंघोळ. लेकरांना खायला हे देऊन तर म्हणलं आता करावं थोडासा स्वयंपाक, बरं वाटतंय तोपर्यंत, नाही तर आणखीन परत झालं कसं तरी तर आणखीन लेकरं उपाशी राहायचे. म्हणून म्हणलं करावं थोडं काहीतरी. आणि दुर्गाला पण खायला लागतं बघा सारखं, नाहीतर लगेच किरकिर करते. तिची भूक आता मोठी व्हायला लागली. तर असू द्या, येत्या संध्याकाळपर्यंत ह्यांनी कुठे गेलात काय माहिती नाही.
माघारी येते मग. तर राधू, तांदूळ तोंडात नुसतं घालायचं बाळा, दुखं होत्यात तसे. आणि राडा घालू नको बघ घरात. खायला काय करायचं खायला?
काही पण कर, मी काय पण खाणार.
काय पण खाणार आहे.
तुझ्या
तर मी पण बघा वेणी नाही घातली काय नाही. ए, आवाज बंद कर. फक्त डोक्यावर कांगा फिरवला, सगळा केसात गुतोडा आहे तसाच आहे. वेणी पण तशीच आहे, घातलीच नाही. थोडंसं नुसतं वरच्यावर आवरले डोकं हे. तर लेकरांना खायला करते आणि फरशा पण पोसायच्या. इथं माझ्या दुर्गाने ना चहा बिस्किट सांडलंय, पोसायचं राहिलंय ते सगळं चिकट चिकट झाली फरशी. कपडे धुवायच्यात आणि भांडी घासायचं. आणि देवपूजा तर नाही 2-3 दिवस झालं. राधू करते बघा कधी कधी ध्यान झाल्यावर. दुर्गा, दुर्गा माव खेळते इकडं. दुर्गा मावचे दोन शब्द. सकाळी बोलू पण वाटत होतं, बोलायला पण अवसान नव्हतं. आता हे बरं वाटायला लागलं. राधा लागले पसारा आवरायला. इथला पाण्याच्या बाटल्याही सगळं तिथंच आहे. ग्लास आहे तिथं, सगळं मनाने आवरते आणि राडा पण घालते आणि उचलते पण. तर ऊन पण लागायला लागलं आहे आता. काम पण करू वाटा नाही, पण करावं लागन. मोजकी मोजकीच कपडे मी धुवायला टाकलं तर फक्त लेकरांचे आणि माझा एक ड्रेस. ह्यांचे तर नाही तर काल परवा धुतले होते सगळे कपडे ह्यांचे. कुठं जात नाहीत त्याच्यामुळे खराबच होत नाहीत. अयो घर हे दुर्गा कुठे आहे? दुर्गा कुठे लपली? दुर्गा कुठं लपली ग? धनगी दुर्गा माझा कुठं लपला ग घर? थांब की राहत. दुर्गाचं घर, दुर्गाची छोटीशी कोप आहे, हाय का नाही? कधी करतो माहिती आहे काय कोप? होय दुर्गा? ज्वारी माडा गेलं का नाही उन्हातानाची बाया जातात बघा, त्या त्या टायमाला लय ऊन लागतं आणि छोटी लेकरं असले की मग त्या पेंड्या घेतात आणि त्या पेंड्यांची कोप करतात, त्याला कोप म्हणतात बघा. है ना घरात? आणि तसंच <laughs> छोटंसं दुर्गाचं घर. तर असू द्या, हा दुर्गा खेळते इथं. आणि मला आणखी गोळी खायची संध्याकाळी, लय पोट आणि ते दुखतंय परत. गोळ्या खाल्ल्या जरा बरं वाटतंय बघा. काम करून घेते आणि मग गोळी खाते. मग पप्पा कधी यायचं दुर्गा? कुठे गेला पप्पा? कुठं? दुर्गाला सोडून गेलं, लगेच मागं लागते. तर असं नाही तर व्हिडिओला एंड करते. म्हणलं सांगावं तुम्हाला.
पप्पा आला की.
स्वयंपाक नाही का?
पप्पा आला की.
आलं वे कुठं? खरंच आलं की आलं. खायला आणलंय वाटतं लेकरांना काय तर.
आंबा.
कुठं गेलं तर काय माहिती, चाललं म्हणून सांगून गेलं. टरबूज काय आणलंय?
टरबूज.
तर पिशवीत काय आहे दुसऱ्या पेपरमध्ये? ती काळी महिना जांभळासारखी छोटी छोटी.
महिना ते म्हणून
लय गोड असते, खाऊन बघ की. असं द्या, इथं चिडायला एंड करते. बाय.